Mummy daily रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वांग्याचं भरीत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला कांदा, जिरं मोहरी, हळद, धने पावडर, गोडा मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला, शेंगदाण्याचा कूट, मीठ, वांग आणि आलं लसूण पेस्ट. वांग्याला तेल लावून घ्यायचं. वांग्याला तेल लावून झाल्यानंतर वांगे भाजायला ठेवायचे. वांगी चांगली भाजून झालेली आहेत. आता आपण त्याचे साल काढूयात. कढईत तेल टाकून घेतल्यानंतर जिरे मोहरीचा तडका करून घेऊयात आपण. जिरे मोहरीचा तडका झाल्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 1 चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचे धने पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, किचन किंग मसाला टाकायचा आहे थोडा, आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. भाजलेलं वांगं चांगलं कुस्करून त्यामध्ये टाकायचे. साल काढून झाल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यावरती शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून 5 मिनिट बारीक गॅसवरती 5 मिनिटं झाकण ठेवायचं कढईवर. कढईचं झाकण आपण काढून घेतलेलं आहे. पाहू शकता वांग्याची भाजी आपली तयार आहे. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipes. Thank you, bye.